हो का?
तर बघू शकता मित्रांनो, डबल एक खेकडा सापडलेला आहे आपल्याला. हे बघा. हा,
आता
तर बघू शकता मित्रांनो, आपला डबल एक खेकडा सापडलेला आहे. हे बघा. तर पकडूया आपण ह्याला आता. हे गोट्यात गेलेलं आहे बघा.
दसाले बाहेर खाऊच.
तर डसत आहे खेकडा. हे बघा बघा बघा
कासव हे बा धरायचा असेल तर.
मित्रांनो, खेकडा धरू देत नाही, कारण की
नाऱ्या नाऱ्या
हे बघा धरला धरला. किती वेळ आपल्याकडून सुटका होईल बघा. लास्ट खेकडा धरला आहे आपण.
अरे कासव धरा का त्या गोट्यात?
तर मित्रांनो, आपल्याला कासव भेटलेला आहे.
कुठे
कासव
तर बघू शकता मित्रांनो, खेकडा दिसलेला आहे. हे बघा. तर खेकडा पळत आहे मित्रांनो.
धरत आता?
हे बघा पळत आहे.
जाऊ दे जाऊ दे वरी.
तर बघा मित्रांनो, खेकडा कसा नाग्यात आणत आहे. तर पकडूया आपण याला.
थांब आता चोपला.
तर बघा मित्रांनो, चोपला गेला खेकडा आता. तर चला पकडूया. तर पकडलेला आहे. तर बघू शकता धरलेला आहे आपण खेकडा. तर बघा मित्रांनो कसा धरला आहे. तर टाकू, तर झोऱ्यात टाकून घेऊया. तर टाका मित्रांनो, आपला झोऱ्यात खेकडा टाका. तर खेकडे किती झालेत बघूया आपण आता आपल्याजवळ.
इकडं सर्व.
तर मित्रांनो, आपल्याला खेकडा सापडलेला आहे, बघू शकता आहे हो. तर बघू शकता मित्रांनो, डबल एक सापडलेला आहे. हे बघा. तर गडरूपान झालेलं आहे. तर आपण आता पकडूया त्याला. तर हा बघू शकता, हा बघू शकता मित्रांनो कसा पकडलेला आहे. तर घेऊया चुंगड्यात टाकून.
माझी तुटली बाहेर खायचं.
तर चला पुढं पुढे बघूया. तर मित्रांनो पुढे पुढे आलो. बघा दिसलाय अजून एक. हे बघू शकता तुम्ही.
हे बघा मित्रांनो कसा पकडला आहे.
त्याच्या आजकाल खाली खाली
डोळ्यात निच्यात तर खूप चिलट जात आहेत मित्रांनो, तरी आपण खेकडाला आलू लावू. तर मासुळ्या बघू शकता मित्रांनो केवढ्या आता. हे बघा
हात दातात नाही तितक्या खोल.
करू का?
नंतर हे बघा मित्रांनो, गोट्याच्या खाली लपलेले हे आहे. मोठा आहे साजरा खेकडा. तर आपण याला धरून टाकूया. बघा केवढा खेकडा आहे. हा बघा, हा नाग्या ताणत आहे, नाग्या ताणत आहे. बघू शकता मित्रांनो. हा तर पकडलेला आहे फायनली आपण. आपण टाकून देऊया याला चुंगड्यात. हा टाकलेला आहे.